नमस्कार मित्रांनो, ज्योतिष मार्गदर्शन या चॅनलवरून तूळ राशीचं एप्रिल 2024 आज आपण भविष्य पाहणार आहोत. या महिन्यात ग्रहांचे बदल लक्षात घेता 13 एप्रिल रोजी रवी हा ग्रह हा आपल्या आपला रवी हा ग्रह हा सप्तम स्थानामध्ये येणार आहे. तसेच बघायचं झालं तर शुक्र आणि मंगळ यासारखे ग्रह हे सुद्धा मंगळ मीन राशीमध्ये येतोय आणि शुक्र हा ग्रह 24 तारखेला मेष राशीमध्ये प्रवेश करत आहे. तसेच बघायचं झालं तर शनी हा ग्रह पंचम स्थानामध्ये असं आहे आणि गुरु हा ग्रह सप्तम स्थानामध्ये आपल्या आहे. यानुसार या महिन्यात आपणाला कसे भविष्य असणार आहे याविषयीचे सविस्तर व्हिडिओ आता आपण पाहूया. धंदा व उद्योग व्यवसायाच्या बाबतीत हा महिना आपल्याला अतिशय उत्तम असणार आहे. आपल्याला या महिन्यात उद्योगात व्यवसायात चांगली प्राप्ती होणार आहे. व्यवहार घडून येणार आहेत. मंदीचा काळ थोडासा कमी होऊन आपल्याला बाजारात आपल्या उद्योग व्यवसायात तेजी आलेली आपल्याला दिसून येणार आहे. तसंच बघायचं झालं तर तूळ राशीच्या लोकांच्या नोकरी व्यवसायाच्या बाबतीत हा महिना आपल्याला नवीन संधी उपलब्ध करून देणारा असणार आहे. किंवा एखादी नोकरीत आपण असाल तर तिथे नवीन एखादी आपल्याला भूमिका किंवा प्रमोशन आपल्याला मिळण्याची या महिन्यात शक्यता आहे. एप्रिल 2024च्या तूळ राशीच्या लोकांना संतती असणाऱ्यांसाठी हा महिना आपल्याला थोडासा मुलांची काळजी वाढवणारा आहे. त्यांच्या आरोग्याकडे किंवा त्यांच्या मित्रपरिवाराकडे नीट लक्ष देणं गरजेचं आहे. हा महिना आपल्याला सावधानता बाळगायची आहे. तूळ राशीच्या लोकांना एप्रिल महिन्यातील ग्रहसौख्याच्या बाबतीत हा महिना आपल्याला अतिशय उत्तम असणार आहे. घरातील जबाबदाऱ्या वाढणार आहेत. घरातील वातावरण खेळीमेळीचं असणार आहे. त्यामुळे घरात आपल्याला प्रगती, घरातील जबाबदाऱ्या वाढलेल्या असल्यामुळे आपल्याला घरात नीट लक्ष देणं या महिन्यात गरजेचं आहे. तूळ राशीच्या लोकांना एप्रिल महिन्यातील आर्थिक जमीन व्यवहाराच्या बाबतीत हा महिना आपणाला जमीन व्यवहार किंवा विक्रीचे खरेदीचे घडवणारा हा महिना असणार आहे. या महिन्यात आपण एखादा व्यवहार ठरवला तर आपला होऊ शकतो किंवा करायचा असेल तर हा महिना अतिशय आपल्याला उत्तम असणार आहे. आर्थिक बाबतीतही हा महिना आपल्याला प्रगतिकारक दिसून येणार आहे. तसंच बघायचं झालं तर प्राप्ती आणि खर्चाचा मेळ बसवणारा हा महिना आपणासाठी असणार आहे. तसेच बघायचं झाले तर तूळ राशीच्या लोकांच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षणात प्रगती दिसून येणार आहे. आपल्याला नवीन संधी उपलब्ध होणार आहेत. अभ्यासातील केलेल्या प्रयत्नांना चांगले मार्क दिसून येणार आहेत. असे हे तूळ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना दिसून येणार आहे. तसेच तूळ राशीच्या लोकांच्या आरोग्याच्या बाबतीत हा महिना आपणाला थोडासा त्रासदायक असणार आहे. या महिन्यात आपल्याला सर्दी कफासारखे 24 तारखेपर्यंत त्रास दिसू शकतात. उष्णतेचेही त्रास या महिन्यात आपल्याला दिसून येतील. आरोग्याच्या बाबतीत जरा काळजी घ्यायची आहे. असे हे तूळ राशीचं एप्रिल 2024 आपल्याला भविष्य सांगितलं आहे. हे भविष्य आपल्याला आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि मित्रपरिवारांनाही पाठवू शकता. एकंदरीत तूळ राशीच्या लोकांना हा महिना अतिशय शुभ फलदायी असणार आहे. आरोग्याच्या बाबतीत योग्य ती काळजी घ्यायची आहे आणि आपल्या पाल्यां मुलांच्या बाबतीतही योग्य ती काळजी घ्यायची आहे. असे हे तूळ राशीचं एप्रिल 2024 आपल्याला भविष्य सांगितलं आहे. ते आपल्याला आवडलं तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.